ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं.
हाय, नमस्कार. अं, सीताफळ बागेमध्ये आहे. साधारण अजून एक त्रिक पंधरा एकशे चाळीस दिवस छाटणीच्या नंतरचा आता तयार आहे. बा माल बऱ्यापैकी तयार आहे, मी तुम्हाला दाखवतो. गोल्डनमध्ये आता खूप छान, म्हणजे तीनशे ग्रॅमच्या पुढं बऱ्यापैकी फळं आहेत आता काढण्यासारखं. एक ह्या चार आठ दिवसात किंवा कधीही काढलं तरी आता तोडा होऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. मला दाखवायचं आहे तर बघू शकताय तुम्ही कसं आहे आता मालाची परिस्थिती काय आहे ते दिसतंय काय आहे बघा फळ. ये हे क्वालिटी दिसतं, अशी बरीच फळं आहेत आता. हे बघा, दिसत आहेत तुम्हाला ह्या स्टेजमध्ये खूप सगळी आहेत. यावर्षी काही अडचण नाही, <laughs> सेटिंगची पण नाही, वजनाची पण नाही. कधीही आता माल काढू शकतो आपण सीताफळामधला. त्याला कुणाला घ्यायचं असेल बघ माझे संपर्क करा. नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठ्याहत्तर एकोणनव्वद शून्य तीन. वरी माझ्या याच्यात पण टाकतो मी, व्यापारी कोणी इच्छुक असतील तर. बाग पण जागेवर सगळी गुत्ती घेणार असाल तरी दिली जाईल. आणि किलोवर म्हणलं तर नेहमीप्रमाणे तसं पण चालेल. बघू शकता, सुंदर आहे सेटिंग, छान आहे, माल भरपूर आहे आणि आता साईज पण खूप सुंदर व्हायला लागली आहे. बघू शकता, दिसतंय ये वाला, कारण आता पहिला तोडा आहे त्यामुळं सुंदर माल मिळणार आहे. जो काही आहे तो क्वालिटीचाच आहे. यावर्षी अजिबात क्वालिटीला कॉम्प्रोमाइज नाही. हे बघा फळ कसं आहे, बघू शकता. हे वाला एवढं हे आहे साईज बऱ्यापैकी. म्हणजे आता डोळे आले म्हणतात ना सीताफळाला, तसा प्रकार दिसतो आहे. प्रत्येक झाडावर चार पाच चार पाच म्हणलं तरी आता काढायला आलेली फळं बऱ्यापैकी छान आहे बघा, आहे ना, अशी फळं आहेत. ओके, सुंदर आहे, बघताय ना. <laughs> आता काय केलं पाहिजे बघा तर, आणि दुसरे जे आहेत अनुभवी तज्ज्ञ त्यांनी सांगा फुगवणीसाठी आता कोणते स्प्रे काय करायला पाहिजे किंवा आत्ताच्या लेवलला अजून कुठल्या फवारण्या आवश्यक आहेत काय, की जेणेकरून आपण फळमाशीला पण कंट्रोल करू शकतो. बघताय असं आहे माल. ओके, फोटो काढू. कुठं आहे फोटोचं? हां, पाऊसच उघडला नाही त्यामुळे थोडंसं लेटच आहे. म्हणजे पाऊस जर इतका नसता ना तर कदाचित मागच्या आठवड्यापर्यंतच आडायला आला असता, पण पाऊस असल्यामुळं मुळी थांबली, साईज व्हायला थोडा वेळ लागतोय. पण आता उघडला आहे पाऊस छानपैकी, त्यामुळं ह्या दोन चार दिवसात खूप फळं आहेत यावर्षी, काही काळजी करायची नाही बघा. दिसतंय यावर्षी किती फळं आहेत म्हणाल तर गेल्या वर्षीच्या दुप्पट तिप्पट किती तुम्हाला म्हणता येतील तेवढी आहेत. म्हणजे फळंच फळं. पुढचे दोन महिने हा सीताफळाचा सीझन चालेल. आत्ता जर पहिला तोडा ह्या आठवड्यामध्ये झाला तर दर दहा दिवसाला एक याप्रमाणे हा प्रकार दहा दिवसाला किंवा आठ दिवसालाच म्हणा, दर आठ दिवसाला एक तोडा असं पुढे किती दिवस चालेल काय सांगता येत नाही. कारण साईज बघा ना, व्हरायटी किती तुम्ही बघा ना, बघा ही पण साईज आहे, ही पण आहे, एकच झाडाला ही पण साईज आहे, ही पण आहे आणि ह्या काढायला आलेला पण आहे. म्हणजे चारशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम, दोनशे ग्रॅम, तीनशे ग्रॅम, शंभर ग्रॅम पण आहे, पन्नास ग्रॅम पण आहे. हे सगळंच आहे अजून खूप दिवस चालण्यासारखं आहे प्रकार यावर्षी. त्यामुळं ह्या काळात काय केलं पाहिजे जरा सांगा अनुभव. आम्ही काय चार वर्ष पूर्ण बाग आहे, अजून मोठे जे लोक आहेत ज्यांचा खूप मोठा अनुभव आहे सीताफळामध्ये ते सांगा शेवटच्या टप्प्यात आता आपण काय काळजी घेतली पाहिजे किंवा कशी फुगवणीसाठी काय केलं पाहिजे, ड्रिंचिंग काय हा त्या हे हे बघा. तसं तर अजून आहेच आहे थोडा वेळ, म्हणजे अजून गोल्डन नाव आहे तर हे फळ दिसताना इतकं अट्रॅक्टिव्ह दिसतं, एक सोनंच सोन्यासारखं चमकतं, म्हणजे असं आवर्जून बघावं लागत नाही तुम्हाला, ते तुम्हाला बोलवूनच घेतं, या रे बाबा. नाही बघा तुम्हाला दाखवतं आता दिसते तुम्हाला, याच्याकडे बघा हे असं खूप अट्रॅक्टिव्ह आहे. म्हणजे प्रत्येक झाडाला आता अशी काही फळं आलेली आहेत की ती आता काढली तरी चालू शकतात, है ना, किंवा राहिली तरी चालू शकतात. ह्याचं वैशिष्ट्य ह्या ह्याच्यामध्ये की हे ह्याची किपिंग क्वालिटी खूप छान आहे. म्हणजे जरी तुम्हाला पिकल्यासारखं वाटलं तर ठेवायचं असेल तर पंधरा दिवस पण राहू शकतं अजून. म्हणजे पंधरा पिकल्यास पिकायला जरी घातलं तरी पंधरा दिवसापर्यंत ते टिकू शकतं. त्यामुळे ही व्हरायटी तशी चांगली आहे म्हणजे इतर ह्याच्यापेक्षा. बघा ना, अशी फळं आहेत यावर्षी, खूप मस्त सेटिंग आणि साईज. फक्त दोन तीन दिवस गेले ना तर राडा करणार दिसतंय. ओके, थांबूया. धन्यवाद.